नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक परिसरातील रहिवासी मोहित राजपूत यांच्या हत्येनंतर आज सायंकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी झाली. सुरत येथून पार्थिव आज सायंकाळी सुमारे सात वाजता नंदुरबारला आणण्यात आले. यावेळी परिवार, मित्रमंडळी, परिसरातील नागरिक तसेच हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मृत मोहित यांच्या वडिलांनी आमच्या दोन्ही लहान नातवांचा पितृछाया हरवली, त्यांना आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, मारेकऱ्यांसह हत्येचा कट रचणाऱ्यांनाही अटक व्हावी अशी मागणी पोलिसांकडे केली. गर्दीत मारेकऱ्यांना अटक करा, मुख्य सूत्रधाराला पकडा, गावगुंडांचा बंदोबस्त करा आणि मोहितला न्याय द्या अशा मागण्यांचा फलक झळकत होते. पार्थिव घरी पोहोचताच वातावरण शोकाकुल झाले आणि परिवाराने हंबरडा फोडला. यावेळी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी उपस्थित होते. नागरिकांनी तातडीने सर्व आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
एक एका व्यक्तीची उपचारादरम्यान मृत्यू झाली होती. त्या अनुषंगाने त्यांचे विरुद्ध त्यांचे परिवाराचे जे लोक होते आणि त्याचे जे मित्रमंडळी होती त्यांनी त्याच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यावर तत्काळ कारवाई व्हावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ते आले होते आणि त्यांना समंजसपूर्वक त्यांना समज देण्यात आली आणि त्याच्यामध्ये तत्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आणि काही आरोपी त्याच्यामध्ये अटकसुद्धा झाले. आता परिस्थिती शांततेत आहे. त्याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये एक वेगळा रंग देता कामा नये आणि जे शहराचा माहोल आहे त्याला कोणी त्याच्यावर वेगळा एक प्रश्नचिन्ह निर्माण करता कामा नये. पोलीस प्रशासन त्याचबरोबर आपली जे सोशल मीडिया सायबर सेल आणि सोशल मीडिया जे लॅब आहे त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह गोष्टी किंवा अफवा शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पसरवणार नाही. माझी सर्व नंदुरबार शहरचे जे नागरिक आहे त्यांना विनंती राहील की त्याच्यामध्ये पोलीस विभागाने योग्य कारवाई तत्काळ केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्याच्यामध्ये योग्य कारवाई होईल. तर कोणी विनाकारण आक्षेपार्ह गोष्टींवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.
जर पोलीस स्टेशन मध्ये जर तो दीपक दिघे जर सांगतोय माझे पोरं करणार नाही तर कोण करणार, तर आरोपी कसं काय नाही होत साहेब? मग हा मग त्याच्यावर मी कारवाई करा ना साहेब. आणि आमचे सर्व पोलीस प्रशासन कसं आम्हाला मदत करते, सर्व मुलांचंही तुम्हाला प्रशासनाला सहकार्य साहेब. फक्त
माझे नातू आहे, माझे दोघे मुलं चालले गेले.
आला.
लहान पोरगा, नातू आहे माझी मुलगी.
आहे. पहिले त्याचा एक मुलगा ऍक्सिडेंटने वारलेला होता. त्यानंतर ह्या मुलाला काय व्हायला नाही पाहिजे आणि ज्या लोकांनी याला मारलं त्याच्या घरी जाऊन त्याच्या बापाला, त्याच्या नातेवाईकांना दम भरला की तुम्ही केस केली तर तुमच्या बी या पद्धतीने हाल करू. आणि त्यामुळे ते घाबरून काय गेले नाही, त्यांनी डायरेक्ट सुरतला घेऊन गेले. सुरतला घेऊन जात असताना त्याला दोन तीन मध्ये झटके आले. तिथं सगळं ट्रीटमेंट चालू असताना पण काही लोक त्यांच्या घरावर जाऊन धमकी देत होते की वो तुम्हाला मारून टाकू, तुम्ही केस करणार, असं करणार. तर त्यांनी घाबरून त्या पद्धतीने केलं नाही, परंतु परिस्थिती ही नाकाच्या वरती गेली. आज त्याचा मर्डर झालेला आहे आणि आज इथल्या जेवढे लोक आहेत याच्यामध्ये सगळ्यांच्या हृदयात बसणारा व्यक्ती आहे. अतिशय शांत माणूस होता तो. त्याचं काम, त्याची देवधानी एवढा तो करत होता. आणि असं करत असताना काही लोकांनी, काहींनी मारायला पाठवलं असेल, काही लोकांनी त्याला मारलं असेल, परंतु आपल्या सर्वांना सगळ्यांची विनंती आहे की जेवढे आहेत हे तर तुम्ही प्यादे गोळा केलेले आहेत, पण जो मेन मूर्ख आहे त्यांना तुम्ही सगळ्यांना मध्ये टाकायला पाहिजे. या सगळ्या जनतेची आणि मायबापांची इच्छा आहे. एक मिनिट, हे ते दोन भाऊ आहेत, तर त्यांना आम- आमची एकच विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.